आपल्याकडे बरेच पशुपालक संकरित गायीचं संगोपन करतात, कारण संकरित गायींकडून जास्त दूध उत्पादन मिळतं. पण वाढत्या उन्हामुळे संकरित गायींच्या उत्पादन क्षमतेवर परिणाम होतो. वाढत्या उन्हाचा संकरित गायींवर नेमका काय परिणाम होतो हेच आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. उन्हाळ्यात गायींना शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी शरीरातील उष्णता शरीरक्रियेचा वेग वाढवून शरीराबाहेर टाकावी लागते, त्यामुळे त्यांच्या शरीरावर ताण पडतो. तापमान नियंत्रणासाठी गायी पाणी जास्त पितात आणि चारा किंवा खाद्य कमी खातात. देशी गायींचं कमाल तापमान 95 फॅरनहाइट तर संकरित गायींचं तापमान 100 फॅरनहाइट असतं. हेच तापमान उन्हाळ्यात 104 ते 106 फॅरनहाइट इतके वाढून कातडी कोरडी पडतात. त्यामुळे शरीरातील क्षारांचे संतुलन बिघडल्यामुळे जनावरांना अम्लपित्ताचा त्रास होणे, पातळ जुलाब होणे असे परिणाम दिसून येतात. वाढत्या उन्हामुळे गायींचा श्वासोच्छवास वेगाने वाढतो, त्यामुळे शरीरातील ऊर्जा कमी होते आणि ताकद वाया जाते. अशा वेळी गायी थकल्यासारख्या दिसतात. उन्हामध्ये गायींना तहान खूप लागते, म्हणजेच पाणी पिण्याचं प्रमाण वाढतं. अशा वेळी पाणी जर नाही मिळालं तर त्याचा परिणाम पचनसंस्थेवर होऊन पचनसंस्थेचे कार्य बिघडते. गायी उन्हामध्ये जास्त काळ राहिल्याने पचनसंस्थेचा वेग मंदावतो, त्याचाच परिणाम गायीच्या खाद्यावर होतो आणि गायी कुपोषणाला बळी पडतात. उन्हामध्ये गायी काम करताना त्यांना त्यांच्या शरीराचे तापमान नियंत्रित करावे लागते. हे करताना त्यांना घाम जास्त येतो आणि हे करण्यासाठी त्यांची ऊर्जा खर्ची पडते. उन्हामध्ये गायीच्या रक्तभिसरणाचा वेगही मंदावतो आणि त्यामुळे दुधाचे उत्पादन कमी होते. उन्हाळ्यात गायीची माजावर देण्याची क्षमता 50% एवढी असते, म्हणजेच त्यांची प्रजनन क्षमताही कमी होते. अशावेळी गायी भरवल्यास उष्णतेचा त्रास होऊन गायी उलटण्याची शक्यता असते. गायीमध्ये क्षार आणि जीवनसत्वे यांचे प्रमाण कमी होते, त्यामुळे गायींना विविध प्रकारचे आजार होण्याची शक्यता निर्माण होते. शरीराचे तापमान वाढल्यामुळे डोळ्यातून पाणी येतं व लाळ बाहेर पडते. लघवीचं प्रमाण कमी होतं. दुधाच्या घटकांमध्ये बदल होतो, जसे की दुधातील स्निग्धांश व प्रथिनाचे प्रमाण कमी होते. उष्णतेच्या वाढीचा परिणाम हा वासरांच्या व कालवडीच्या वाढीवर जास्त प्रमाणात होत असतो. दूध उत्पादन नियंत्रित करणाऱ्या हार्मोन्सवर परिणाम होऊन कासेच्या आरोग्यावर परिणाम होतो. त्यामुळे उन्हाळ्यात संकरित गायींवर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि हो, ॲग्रोवनला फॉलो करायला विसरू नका.